आणि राजकीय क्षेत्रातला त्यांचा पुढारी नसला किंवा त्यांचा अधिकारी नसला तर आपण एकत्र येत नाही असं पालक म्हणून माझा गैरसमज होता. पण माझ्या काही चांगल्या मुख्याध्यापकांनी शिक्षणाविषयी दाखवलेली गोडी, तुम्ही उशिरा आलात शेख साहेब, खरं म्हणजे अपेक्षित होतं अधिकाऱ्यांकडनं, तर त्यांचा सुरुवातीचा आल्याबरोबरचा उत्साह तुम्हाला बघायला मिळाला नाही. ते बघितल्यावर मी म्हणतो की शिक्षण आता चांगल्या दिशेने जाणारच. मी अधिक आपला वेळ घेणार नाही. खरं म्हणजे आपण हा परिसंवाद ठेवला होता. हा परिसंवाद का ठेवला एवढंच मी सांगणार. खरं म्हणजे देऊळगावकर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने शिक्षणाची दिशा कोणती असावी आणि आज काय दशा झाली याच्याबद्दल अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलं. आपण टीकात्मक बोलायचं म्हणजे काही बोलू शकतो, पण त्याला उपाय सांगत देऊळगावकरनी पुढे ठेवलं. 2020ला नवीन शैक्षणिक धोरण आलं, त्याच्या अगोदरचे 3 शैक्षणिक धोरण झाले. आमच्या गव्हाणे सरनी फार स्पष्ट सांगितलं, त्याच्या खोलात जात नाही. त्यांचा अभ्यास चांगला, मी वेळेचं बंधन घालून दिलं होतं म्हणून बरंचसं त्यांना सांगता आलं नाही. पण या सगळ्या पद्धती बघितल्या, मी दुर्दैवाने सांगतो, मी एका राजकीय क्षेत्रात काम करणारा असला तरी मी एक संस्थाचालक, एक पालक, एक आजोबा आहे. राजकीय क्षेत्र बाजूला सोडून सांगतो, आपल्या देशामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे दोन क्षेत्र इतर क्षेत्राच्या मानाने खूप वंचित राहिले असं माझं स्वतःचं मत आहे. आणि ज्याच्याशिवाय देशाची प्रगती होत नाही हे जपाननी ठरवलं, इंग्लंडनी ठरवलं, आपल्या नंतर स्वातंत्र्य झालेल्या देशांनी ठरवलं, ते आज आपल्यापेक्षा प्रगतीपथावर. हे मी एवढ्यासाठी सांगतो की आरोग्य आणि शिक्षण याच्यावर जर आपण भर नाही दिलं, चांगल्या पद्धतीची व्यवस्था पुढे नाही घेऊन गेली, तर मला वाटतं की आपण छान प्रगतीपथावर जाऊ शकत नाही. मी SSC बोर्डाचा, CBSE बोर्डाचा, ICICचा मी तुलनात्मक अभ्यास केला पूर्वी. मी अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो, मी एक मराठी माणूस आहे म्हणून नाही, SSC बोर्डाचा पूर्वीचा, आता बदललेल्याचा मी नुकताच जो बदलला त्याचा अभ्यास केला नाही, पण वर्षभरापूर्वी जो अभ्यास केला, आमच्या SSC बोर्डा एवढा चांगला अभ्यासक्रम CBSEचा सुद्धा नाही. दुर्दैवाने तो अभ्यासक्रम लिहित असताना त्याच्यात रहस्यरित्या चुका आहेत का? 100% आहेत. आणि त्या CBSE मध्ये नाही. CBSEचा अभ्यासक्रम देताना मांडताना केंद्रातल्या अधिकाऱ्यांनी जी काळजी घेतली ती दुर्दैवाने आमच्या अधिकाऱ्यांनी बोर्डात बसलेल्या घेतले नाही. पण तो अभ्यासक्रम ज्या मंडळांनी तयार केला, तुम्ही जर सगळे शिक्षक आहात, मी तुम्हाला सांगतो देशाला दिशादर्शक असतात. एवढा चांगला अभ्यासक्रम असून सुद्धा आज आपली शिक्षणाच्या बाबतीची इतकी उदासीनता आहे. मगाशी तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे सजीव आणि निर्जीव यातला फरक कळत नाही. आणि डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्हाला फॅक्टरीत जावं लागतं. फॅक्टरीत निर्जीव वस्तू तयार होतात, पण आता डॉक्टर फॅक्टरीमध्ये व्हायला लागले तर ते आता म्हणजे मी एक शब्द वापरला तर चुकीचं होईल. ह्या सगळ्या गोष्टीच्या मी खोलात जात नाही, पण असं करूया, प्रत्येक गोष्ट शासनावर का सोडूया, प्रत्येक गोष्ट दुसऱ्यावर का सोडायची? मला असं वाटतं की देशाच्या शिक्षण प्रणालीला आपण पुढे नेऊ शकत नाही, पण जुन्या उदगीर तालुक्यापुरतं जळकोट, उदगीर, देवणी या तालुक्यातल्या आपल्या सगळ्यांनी तुम्ही आणि मी मिळून खांद्याला खांदा लावून या विद्वानांच्या सहकार्याने आणि तुमच्या सहकार्याने आपण आपल्या या भागातल्या या शाळेतल्या मुलांना पुढे नेऊ शकतो का, एवढाच विचार करून आजचा हा परिसंवाद बोलवला. खरं म्हणजे भाषण करणं, आम्ही काही सांगणं वगैरे हा आमचा मुळीच उद्देश नव्हता. आमचं महाविद्यालयाचे मला वाटतं अर्ध्यापेक्षा जास्त मुख्याध्यापक विद्यार्थी आहेत आमच्या महाविद्यालयात. महाविद्यालयाचं महत्व सांगायचं सुद्धा नव्हतं, पण माझ्या मनामध्ये एक खंत आहे की होत का नाही ते निदान आपण तुमच्या सहकार्याने करावं म्हणून तुम्हाला बोलतो. पण हे करण्यासाठी साधन संपत्ती लागते. तुम्हाला मुलाला शिकवायचं तर पुस्तक लागतात, मुलाला सदृढ करायचं तर व्यायामशाळेचं साहित्य लागतं, मुलाला प्रयोगशील तुम्ही म्हणल्याप्रमाणे शिक्षण द्यायचं असेल तर झाडं लागतात, प्रयोगशाळा लागते. आता ही प्रयोगशाळा हरवून गेली. दुर्दैवाने शासन, मी ज्या शाळेत श्यामलालमध्ये शिकत होतो, ग्रँट येत होता आणि आमचे आदरणीय होळीकर सर या लॅबमध्ये काय पाहिजे, त्या लॅबमध्ये काय पाहिजे, माझ्या पगारीतून आणा, ग्रँटमधून आणा. हे आता हरवून गेलंय. आता काय लागतंय आणि कसं लागतंय हे शासन खरेदी करतं आणि तुम्हाला पुरवतं. आता ह्याच्यामध्ये खरेदी करण्यामागे काय कारण आहे हे मी बोलत नाही, कारण ते राजकीय होईल. आणि याच काळात आहे असं नाही, हे पूर्वीच्याही काळात होतं. आता याच्यातून आपल्याला बाहेर कसं पडता येईल एवढा विचार करून तुमच्याशी सुसंवाद साधावा म्हणून मी बोललो.
महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय 1960ला सुरू झालं. ही संस्था कोणी सुरू केली? ही संस्था सुरू केली शेतकऱ्यांनी आणि उदगीरच्या व्यापाऱ्यांनी सुरू केली. प्रत्येक एका क्विंटलला 5 पैसे ज्वारी, त्यावेळेस जास्त ज्वारी पिकत होती, झिंगरी ज्वारी म्हणून होती, आणि ती ज्वारीवर 5 पैसे एका क्विंटलला शेतकऱ्यांनी दिले. शिवाजीराव व्यापाऱ्यांनी सुद्धा 5 पैसे दिले. म्हणून ही संस्था कुण्या जातीची नाही आणि कुणाच्याही मालकीची नाही. समाजाचं परिवर्तन व्हावं म्हणून आमच्या पूर्वजांनी, तुमच्या माझ्या पूर्वजांनी उदगीरचं आर्थिक संपन्नता व्यापाऱ्यांनी वाढवली, पण बौद्धिक संपदा सुद्धा व्यापाऱ्यांनीच वाढवली, हे आपण लक्षात घ्या. आणि हे सगळी संस्था उभं राहिली ती तुमच्यामुळे उभं राहिली. प्रत्यक्ष माझा वाटा नाही, तुमचा नाही, पण तुमच्या माझ्या पूर्वजाचा आहे. म्हणून उदयगिरीची जबाबदारी आहे. ज्या भूमिकेतून ही संस्था उभी केली, आज मालक कुणीच नाही. अनेक संस्था या जातीच्या आहेत, तुमच्या संस्था त्या जातीच्या आहेत. सैनिक शाळेचा सुद्धा मी मालक नाही, इथे कुणीच मालक नाही. आम्ही विश्वस्त आहे. आज मी आहे, कदाचित उद्या दिसणार नाही, काल नव्हतोच. अशी ही सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी संस्था आहे आणि ही संस्था लोकांनी निर्माण केली. मग या खुर्चीवर बसल्यावर आमच्या प्राध्यापकांनी विचार केला, आम्ही सुद्धा या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून तुमच्याशी सुसंवाद साधलाय. मित्र हो, मी आपल्याला एकच विनंती करणार, शिक्षणाच्या नवीन धोरणावर मी अधिक जाणार नाही, कधी तुम्ही वेगळ्या विषयावर आपण नक्की बोलू. तुम्ही छान सगळ्यांचं ऐकलं, मला अपेक्षित होतं तुमच्याकडनंही चांगले प्रश्न आणखीन आले, ते प्रश्न खूप चांगले येतील, आणखीन यावेत ही अपेक्षा होती. पण आपण पहिलाच हा एक प्रयोग आहे, नाहीतर समोर ऐकायला बसवतात आणि मग आपण बाहेर जातो. पण तुमच्या आमचा संवाद व्हावा, आपण एकत्र बसलो. माझी एवढीच विनंती आहे, महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय वडीलकीच्या नात्याने सर्व मुख्याध्यापकांना जाहीर निमंत्रण देतोय. तुमच्याकडे प्रयोगशाळा नाही आहे. मी नागराळच्या कोनाळीच्या ज्या शाळेत शिकलो त्या शाळेत मला कसल्याही प्रकारचं बोर्ड आणि खडू सोडलं तर मला काहीही बघायला मिळालं. मी जेव्हा नागराळ कोनाळी सोडून श्यामलालला आलो, लॅब लायब्ररी म्हणून लिहिलेलं बघितलं, पण त्याच्यात मात्र मी काहीही बघितलं नाही. याच्या पलीकडे आजच्या शाळेची अवस्था आपण सातवं वेतन आयोग घेत असलो तरी आहे असं मला वाटत नाही. पण तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयात आहेत. तुम्हाला केमिस्ट्रीची लॅब महाराष्ट्रातल्या चांगल्या लॅबपैकी, आमची बॉटनीची लॅब घ्या, बॉटनीचे आमचे लॅब आणि आमची गार्डन आहे, पळसाच्या व्हरायटी देशात कोणत्याही गार्डनमध्ये नाहीत एवढ्या व्हरायटी आमच्या गार्डनमध्ये. पळस म्हणजे धोरण तयार करणारा आपण म्हणतो, त्याच्या किती व्हरायटी आहेत. इथं आमचं क्रीडांगण खूप मोठं आहे. एका स्टेडियममध्ये 14 प्रकारचे खेळ खेळले जातात. हे फक्त महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या मुलापुरतंच नाही. आमच्याकडं PhDचे गाईड आहेत, 20-20 लोक गाईड आहेत. हे फक्त त्या आमच्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यापुरते नाही. डॉक्टरांची संख्या किती असेल? मला वाटतं की बहुतेक प्राध्यापक हे PhD केलेले आहेत. मग याच्या ज्ञानाचा फायदा या चार भिंतीत राहण्यापेक्षा तुमच्या शाळेपर्यंत जावं, आमची लॅब तुमच्या मुलापर्यंत जावं, आमचं क्रीडांगण तुमच्यापर्यंत जावं, याच्यासाठी सुसंवाद करावा म्हणून तुम्हाला बोलवलं. आणि मग याचा शेवट असा आहे, मी नम्र विनंती करणार आहे. आम्ही एक नियोजन केलं, या 3 तालुक्यातल्या शाळेचा एक प्राध्यापक आमचा त्याच्याकडे पालकत्व देईल. समजा रावणगावची शाळा आहे किंवा समोर बसवराज पाटील बसले त्यांची शाळा आहे, अशा 3 शाळा आमचा एक प्राध्यापक, मग ते जवळीकर असेल, तो तुमच्याशी जोडला जाईल, त्यांच्याकडे तुमचे नंबर राहतील. तुम्हाला जर वाटलं की आमच्याकडे केमिस्ट्रीचे पोरं घेऊन यायचे आहेत, मला आजही आठवतं मी लहानपणी बेडूक कापलं होतं शाममुलां शाळेमध्ये, ते आजही माझ्या डोळ्यापुढे जात नाही, कारण मी प्रॅक्टिकली बघितलं. तसंच प्रत्यक्ष ज्ञान देण्यासाठी तुम्हाला काही साधनं नाहीत म्हणून आपण रडत बसण्यापेक्षा आमच्याकडं सगळी साधनं आहेत, त्याचा तुम्ही फायदा घ्यावा एवढीच विनंती. आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला काय द्यायचं आहे तर गुणवान विद्यार्थी द्यायचा आहे, ह्याच्या पलीकडे काहीच द्यायचं नाही. आणि ही धडपड कशासाठी आहे? रॉ मटेरियल चांगलं आल्याशिवाय आमचं महाविद्यालय चांगलं होणार नाही, हे स्वार्थ आहे. आणि जोपर्यंत आपण सगळे मिळून प्रयत्न करणार नाही, अतुलजी, लातूर पॅटर्नचे जनक महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय, अनिरुद्ध जाधव सर इथं होते, पण आम्हाला उदगीरवाल्याला मार्केट जमलं पण मार्केटिंग जमलं नाही, आम्हाला स्वतःची प्रसिद्धीच जमली नाही. आता आमचा एक विद्यार्थी आता आला, त्यांचा सत्कार केला, हा त्या काळातला गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थी. डॉक्टर रवी सोमनाथपूरकरचं मी उदाहरण सांगतो, जे PUC नापास झाले आणि पुढे महाराष्ट्रातला टॉप लागले. म्हणजे शिक्षकांनी घडवायचं म्हणजे विद्यार्थी कसा घडू शकतो, मी रवी सोमनाथपूरकरांच्याकडून सांगतो.
म्हणून मी आपल्याला विनंती करणार, तुमची मुलं आमच्याकडे खेळायला आणा, तुमची मुलं प्रयोगशाळेला आणा, तुमची मुलं आमच्या इथला कोणी कोणत्या क्लास अटेंड करायचा, आणि तुमच्या शाळेला गेस्ट लेक्चर म्हणून त्या विषयासाठी, कोणत्याही विषयासाठी आणि कोणत्याही दिवशी फक्त 3 दिवस अगोदर तुम्हाला जो संबंधित शिक्षक दिलाय, प्राध्यापक दिलाय किंवा प्राचार्यांना कळवा. विनम्रपणाने आम्ही आमचं भाग्य समजू की तुमच्या शाळेत येऊन आम्हाला शिकवायला मिळालं, तुमचं दर्शन, तुमच्या मुलाचं दर्शन घ्यायला मिळालं. एवढ्यासाठीच आज आम्ही तुम्हाला बोलवतो. आणि आम्ही फार शहाणे आहेत असं नाही, पण तुमच्याकडनं आम्हाला काही घेता येतं. बऱ्याच जणांकडे मी बघितलं, बीडची शाळा आहे, जिल्हा परिषदचे शिक्षण अधिकारी आहेत, ज्या शाळेच्या ऍडमिशनसाठी जिल्हा परिषदची शाळा आहे, 40 किलोमीटरहून विद्यार्थी येतात आणि जिल्हा परिषदच्या शिक्षकाला बदनाम केलं जातं. तुम्ही त्याला काहीच देत नाही. कन्नडमध्ये म्हणतात याचा इल्ल हुच्ची अडगी माडा, म्हणजे माल मसाला दिल्यानंतर वेडी सुद्धा स्वयंपाक करते. यांना काहीच देत नाही. यांना निवडणुकीचं काम लाव, ह्याचं काम लाव, साहेबाला पाकिट दे, ह्याच्या पलीकडे काम लावत नाही. आणि मग त्यांच्याकडून जर अपेक्षा करत असतील, पण मला विनंती करायची, आपण या शासनाच्या धोरणाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मला काही घडवता येतं का? मी नागरिक म्हणून माझी काही जबाबदारी आहे का नाही? मी या संस्थेचा अध्यक्ष म्हणून या खुर्चीवर बसलो, निवडणूक होऊन 8 दिवस झाले नाही, 50 हारं घेतली, त्या हाराची इज्जत मला ठेवायची की नाही? तुम्ही सुद्धा शिक्षक म्हणून आहात. शिक्षकी पेशा देशातला जगातला सगळ्यात मोठा पेशा आहे. माझी आमदार माझी खासदार होतो, पण माझी गुरुजी कधी होत नाही, माझा गुरुजी होतो. म्हणून काही वर्षापूर्वी वारलेल्या होळीकरण सरांची आठवण झाल्याशिवाय दिवस जात नाही. हे तुमचं भाग्य आहे आणि माझी कधीच होत नाही. मग तुम्ही मी मिळून काहीतरी करूया, एवढीच मला विनंती आहे. मला याच्यातून 10-20 मिळाले तरी मला खूप आहे. तुम्हाला खर्च काहीच करायचा नाही. तुम्ही एक पैसा प्रयोगशाळेत आल्यानंतर तुमच्याकडून घेतला जाणार नाही. आणि आमचीही एवढी श्रीमंती नाही की आम्ही तुम्ही लॅबमधलं केमिकल मागितला, हे मागितला द्यायला. पण पगारी चांगल्या असल्यामुळे आमच्या प्राध्यापकांनी सांगितलं की तो वाटा आम्ही घेऊ. बरोबर आहे ना? टाळ्या मात्र वाजल्याच नाही तुमच्या.
सोडा हा विनोदाचा भाग. चांगलं काम हातात घेतल्यावर काहीच कमी पडत नाही, म्हणून तुम्हाला काही न कमी पडू देता तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी तुम्ही आम्ही मिळून मुलांसाठी काहीतरी चांगलं करू. शिक्षण या विषयावर बोलण्यासारखं खूप आहे, पण आता सध्या न बोलता फक्त एक शिवाजीराव भोसले सरांचं एक वाक्य सांगतो. प्राध्यापकाचा आणि शिक्षकाच्या बुद्धिमत्तेचा तवा तापल्याशिवाय विद्यार्थ्याच्या ज्ञानाची भाकर भाजत नाही, एवढंच गुरुमंत्र तुम्ही लक्षात ठेवा आणि आपण मिळून वाटचाल करू. धन्यवाद. मी सरकारला पण सांगतो, मी आपल्याला सुद्धा हात जोडून विनंती करतो, मोठ्या आशेने ही परिसंवाद आम्ही ठेवली. तुम्ही सगळेच अधिकारी कार्यमग्न असाल. आपलं दुर्दैव देशाचं असं आहे की ॲग्रिकल्चर ऑफिसरला बंधाऱ्यावर जाऊनच कधी सवय नाही, म्हणून शिक्षकात आणि विद्यार्थ्यात वरिष्ठ अधिकारी कधी गेलाच नाही. इकडे वळवण्यासाठी आपण सहकार्य करा. शेख साहेब, तुम्हाला एवढ्यासाठी म्हणतो की तुम्ही मुलात मिसळता, शाळेत जाता, मी अनेक वेळेस बघितले, पण ही खंत आहे. आता हे हेडमास्टर कोणी बोलणार नाही, कारण पण खरं आहे का नाही पण सांगा, ही अवस्था आहे. म्हणून आपण जरा नवीन विचार, नवीन धोरण आणि नवीन पद्धतीनं जाऊया आणि त्याच्यात या दिंडीत तुम्ही सगळे सामील व्हा. ही ज्ञानाचा विठ्ठल आपल्या उदगीरचा, देवणीचा, जळकोटचा आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि राज्यात आपली मुलं चमकवायची आहेत, एवढेच या प्रसंगी सांगतो. आमचं निमंत्रण स्वीकारा, आम्हाला निमंत्रण द्या, ही पुन्हा पुन्हा विनंती करतो. जय हिंद, जय भारत.